मुग्धा, आत्ता तू म्हणजे तुझ्या घरात ते वातावरण आहे, संगीताचं वातावरण तर आहेच, परंतु एक वेगळं वातावरण आहे, ते म्हणजे सावरकर विचारांचं वातावरण तुझ्या घरामध्ये आहे आणि त्या विचारांनी काय म्हणतो आपण प्रभावित होतो आणि आपल्याकडून काहीतरी झालं पाहिजे म्हणून अंदमान बोलावते या एका ट्रिपला तू सावरकरांच्या रचना गायला गेली होतीस तिथे.
हो.
म्हणजे सावरकरांच्या कविता असतील, काही कविता तर तू नुसत्या तंबुऱ्यावर काहीतरी एखाद्या रागामध्ये बांधून त्या तिथे सादर केल्यास, तर त्या अंदमान बोलावते विषय ऐकायला आवडेल आणि एखादी त्यातलीच एखादी रचना ऐकायला आवडेल.
हो. नक्की. आत्ता जसं तू म्हणालास की घरी सावरकरांच्या विचारांचं वातावरण आहे, तर अगदी खरं आहे. म्हणजे लहानपणापासनं काही ना काही सावरकरांबद्दल बाबांकडनं मी ऐकत आली आहे आणि ह्याच बॅकग्राऊंडनी मी 2020 साली सावरकरांवरती माझं जे काही भावना आहेत त्या भावना व्यक्त करणारं एक गाणं कंपोज केलं आणि मुग्धा वैशंपायन ऑफिशियल या माझ्या यूट्यूब चॅनलवरून ते मी रिलीज केलं. तर ह्या गाण्यामधनं सावरकरांबद्दलचे जे काही विचार आहेत, ज्या काही भावना आहेत त्या बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचल्या आणि त्याच्याचमुळे असं मी म्हणेन की अंदमान बोलावतंय ह्या टूरमध्ये त्यांच्या रचना गाण्यासाठी मी जायला लागले. हे
दोन गोष्टी आत्ताच सांगतो, सावरकरांविषयी बोलते त्यामुळे टूर म्हणू नकोस, सहल म्हण, आणि बॅकग्राऊंड म्हणू नकोस, पार्श्वभूमीवर म्हण.
सहल म्हणते.
पुढे
ओके. तर त्या सहलीमध्ये मी गाणी सादर करायला जायला लागले. आत्तापर्यंत अंदमान बोलावतंय या सहलीच्या 12 सहली झालेल्या आहेत आणि त्याच्यापैकी 3 सहलींना मी गेलेली आहे. तिथे साधारण दिनचर्या अशी असते, केवढं मराठी बोलते
असू दे, पण त्यानिमित्ताने प्रयत्न होतो का नाही?
<laughs>
त्यानिमित्ताने प्रयत्न होतो ना, आणि त्याचं कौतुकही वाटतं का नाही?
तर दिवसभर अंदमानचं निसर्ग सौंदर्य अनुभवायचं आणि संध्याकाळचा अर्धा पाऊण तास, 1 तास सावरकरांवरचं व्याख्यान आणि सावरकरांनी लिहिलेली गाणी असा एक कार्यक्रम आम्ही एक आठवडाभर सादर करतो, 6 दिवस सलग सादर करतो. आणि आत्तापर्यंत या सहलीच्या मार्फत आम्ही 1200 लोकांना अंदमानला नेऊन आणलं आहे. त्यामुळे 1200 लोकांपर्यंत सावरकरांचा जीवनपट पोहोचला आहे असं आपण नक्कीच म्हणू शकतो. तर या सहलीमध्ये मी मगाशी म्हणाले विनायकारे या नावाने मी गाणं कंपोज संगीतबद्ध केलं आणि तेच आत्ता मी सादर करते.
अरे वा, जरूर.
काळोख रंध्रात परवशता माथी, काळोख रंध्रात परवशता माथी, निपजलाच तरीही सूर्य भरत भूललाटी, निपजलाच तरीही सूर्य भरत भूललाटी, काळोख रंध्रात परवशता माथी, निपजलाच तरीही सूर्य भरत भूललाटी, काळोख रंध्रात परवशता माथी. येई त्याच्या सवेन येई त्या विना, येई त्याच्या सवेन येई त्या विना, झुंजणार मी पावितो स्वतंत्रता, झुंजणार मी पावितो स्वतंत्रता, शस्त्राचा शास्त्राचा व्यय दोन्हीचा, शस्त्राचा शास्त्राचा व्यय दोन्हीचा, निज सुख त्यजुनिया खड्ग धरी हाती, निज सुख त्यजुनिया खड्ग धरी हाती, काळोख रंध्रात परवशता माथी, काळोख रंध्रात परवशता माथी. सकल जन हरीच्या भेटीसी नेले, सकल जन हरीच्या भेटीसी नेले, पाश शतयुगांचे तोडीत सारे, पाश शतयुगांचे तोडीत सारे, अविरत विचल विजिगीषु विनायकारे, अविरत विचल विजिगीषु विनायकारे, पतित नुरे कोणी पावन तू क्रांती, पतित नुरे कोणी पावन तू क्रांती, काळोख रंध्रात परवशता माझी, काळोख रंध्रात परवशता माझी, निपजलाच तरीही सूर्य भरत भूललाटी, काळोख रंध्रात परवशता माझी, काळोख रंध्रात परवशता माझी, निपजलाच तरीही सूर्य भरत भूललाटी, निपजलाच तरीही सूर्य भरत भूललाटी, भरत भूललाटी, भरत भूललाटी.